एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठचा दिवस. एकीकडं मुस्लिम बांधव आपला रमजान महिन्याची सगळी तयारी करत होते, तर दुसरीकडं हिंदू बांधव नवरात्रीची तयारी करण्यामध्ये व्यस्त होते. आणि अशात मालेगावमध्ये सुद्धा अशीच काहीशी परिस्थिती होती. आणि रात्री अचानक साडेनऊच्या सुमारास मालेगावच्या भिकू चौकामध्ये बॉम्बस्फोट झाला. सणाच्या आनंदावर विरझन पडलं. या स्फोटामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला आणि एकशे एक जण जखमी झाले. खळबळ उडाली, चक्र फिरली, काही आरोपींना अटक झाली, मग बाहेरही आले. या अंगावर काट्या आणणाऱ्या घटनेला तब्बल सतरा वर्ष लोटलीत. कितीतरी सुनावण्या झाल्या आणि आता अखेर मुंबईतील विशेष न्यायालयामध्ये एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी दोन हजार आठच्या मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाचा निकाल दिला जाणार आहे. भाजपच्या माजी खासदार साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, लेफ्टनंट कर्नल प्रसाद पुरोहित, निवृत्त मेजर रमेश उपाध्याय, सुधाकर चतुर्वेदी, अजय राहीरकर आणि सुधाकर द्विवेदी हे प्रमुख सात आरोपी यामध्ये आहेत. निकाल काय येणार याकडं सर्वांचं लक्ष आहेच. मात्र सतरा वर्षांपूर्वी मालेगावमध्ये नेमकं काय घडलं होतं आणि सतरा वर्षांपूर्वी घडलेल्या या बॉम्बस्फोटाच्या घटनेनंतर आतापर्यंत नेमका तपास कसा कसा झाला आणि आता या निकालापर्यंत येऊन पोहोचण्याची ही नेमकी प्रोसेस काय होती, हेच आपण या व्हिडिओमध्ये सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपण बघताय Mumbai Tak. ही केस आपल्याला पूर्णपणे जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर एकोणतीस सप्टेंबर दोन हजार आठ रोजी मालेगावच्या भिकू चौकामध्ये एका दुचाकीच्या माध्यमातून झालेल्या बॉम्बस्फोटामध्ये सहा जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि तब्बल एकशे एक जण गंभीर जखमी झाले. फरहीन उर्फ शगुप्ता शेख लियाकत, शेख मुश्ताक शेख युसुफ, शेख रफिक शेख मुस्तफा, इरफान जियाउल्ला खान, सय्यद अझहर सय्यद निसार, हारून शहा मोहम्मद शहा हे सहा जण यामध्ये मृत्युमुखी पडले. नंतर स्थानिक पोलिसांनी एफ आय आर नोंदवला आणि त्यानंतर दहशतवादी विरोधी पथकानं म्हणजे ए टी एसनं तपास हाती घेतला. मग या स्फोटाच्या कटाचे धागेदोरे जे आहेत ते अभिनव भारत नावाच्या संघटनेपर्यंत येऊन पोचले. हे संघटन एक संघटितपणे काम करणारं सिंडिकेट असून याचे सदस्य दोन हजार तीन पासून सक्रिय असल्याचं ए टी एसचं म्हणणं आलं. नंतर ए टी एसनं साध्वी प्रज्ञासिंग ठाकूर, शिवनारायण कलसांगरा, श्याम साहू, निवृत्त major Ramesh Upadhyay, Sameer Kulkarni, Ajay Rahirkar, Dhawade Mhatre, lieutenant colonel Prasad Purohit, Sudhakar Dhar Dwivedi उर्फ दयानंद पांडे उर्फ स्वामी अमृतानंद देवतीर्थ, सुधाकर चतुर्वेदी उर्फ चाणक्य सुधाकर, प्रवीण टक्कलकी, रामचंद्र कालसंग्रा उर्फ रामजी, संदीप डांगे, लोकेश शर्मा उर्फ कालू पंडित, धनसिंग उर्फ राम लखन दास महाराज उर्फ सुभाष उर्फ लखन या सोळा आरोपींची नावं निश्चित केली. ए टी एसला पहिला सुगावा लागला तो एका टू व्हीलरमुळं. एम एच पंधरा पी पंचेचाळीस बहात्तर या क्रमांकाची मोटरसायकल, जिची नोंदणी बनावट होती. मोटरसायकलचा चेसी आणि इंजिन क्रमांक बदलण्यात आला होता. एफ एस एल नाशिकनं तपासणी केल्यानंतर एल एम एल फ्रीडम ह्या कंपनीची एक बाईक होती. या बाईकचं मूळ इंजिन आणि क्रमांक जो होता तो पुनर्संचयित करण्यात आला होता. त्यामुळं तपास अधिकाऱ्यांना असं आढळून आलं की ही जी मोटरसायकल आहे त्याची मूळ नोंदणी जी आहे तो क्रमांक असलेला जी जे झिरो पाच बी आर एकोणीसशे वीस असा आहे आणि जी प्रज्ञा सिंग चंद्रपाल सिंग ठाकूर, सुरत, गुजरात या नावावर नोंदणीकृत आहे. प्रज्ञासिंग ठाकूरला तेवीस ऑक्टोबर दोन हजार आठ रोजी मुंबईमध्ये आरोपी शिवनारायण गोपाल सिंग कलसंग्रा आणि आरोपी श्याम साहू यांच्यासोबत अटक करण्यात आली आणि नोव्हेंबर दोन हजार आठपर्यंत लष्करी अधिकारी असलेल्या पुरोहितसह अकरा जणांना अटक करण्यात आली आणि ए टी एसनं त्यांच्या विरोधात महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा एकोणीसशे नव्याण्णव अर्थात मकोका अंतर्गत कारवाई केली. सरकारी वकिलांच्या म्हणण्यानुसार पुरोहितनं आपली पोस्टिंग पूर्ण झाल्यानंतर काश्मीरमधून आर डी एक्स आणला होता आणि तो त्यानं महाराष्ट्रातील त्याच्या घरी कपाटामध्ये ठेवला होता. ए टी एसनं असा आरोप केला आहे की हा जो बॉम्ब आहे तो सुधाकर चतुर्वेदीच्या देवळाली येथील लष्करी छावणी क्षेत्रातील घरी बनवण्यात आला होता. ए टी एसनं असा सुद्धा दावा केला आहे की ठाकूरच्या मालकीची बॉम्बने भरलेली L M L Freedom motorcycle ही प्रवीण टक्कलकी आणि फरार आरोपी रामजी कलसांगरा, संदीप डांगे यांनी या आरोपींनी सगळ्या रचलेल्या कटाच्या अनुषंगानं पेरली आणि हा स्फोट घडवून आणला. ए टी एसनं असाही आरोप लावला आहे की हा बॉम्बस्फोट जातीय तेढ निर्माण करण्याच्या उद्देशानं करण्यात आला होता, कारण रमजान सुरू होण्याच्या एक दिवस आधी मुस्लिम बहुल भागात हा बॉम्बस्फोट करण्यात आला होता. ए टी एसनं जानेवारी दोन हजार नऊमध्ये या प्रकरणातील अकरा आरोपी आणि तीन वॉन्टेड आरोपींविरोधात आरोपपत्र सादर केलं. आरोपपत्रामध्ये भरपूर इलेक्ट्रॉनिक डेटा होता. आरोपी सुधाकर धर द्विवेदी याच्याकडून जो लॅपटॉप घेण्यात आलेला होता, जप्त करण्यात आलेला होता, या लॅपटॉपमधून डेटा मिळवण्यात आला होता. लॅपटॉपमध्ये कट रचण्याच्या संदर्भामध्ये बैठका ज्या होत्या त्या गुप्तपणे रेकॉर्ड केल्याचा आरोप देखील आहे. आरोपी प्रसाद पुरोहित, सुधाकर द्विवेदी आणि रमेश उपाध्यायच्या संदर्भामध्ये एफ एस एलच्या आवाज नमुने नमुन्यांचे जे आवाज होते त्याचे अहवालसुद्धा प्राप्त झाले होते आणि त्यानंतर प्रवीण टक्कलकी या आरोपीला अटक करण्यात आली होती. फेब्रुवारी दोन हजार अकरामध्ये त्याच्या विरोधात आणखी एक पुरवणी आरोपपत्र दाखल करण्यात आलं होतं.
ए टी एसनं असा आरोप केला होता की जानेवारी दोन हजार आठपासून हा कट रचण्यास सुरुवात झाली होती आणि फरीदाबाद, भोपाळ आणि नाशिकसह अनेक ठिकाणी या संदर्भामध्ये बैठकासुद्धा घेण्यात आल्या होत्या. ए टी एसनं असा दावा केला आहे की अभिनव भारतच्या माध्यमातून निधी उभारण्यात आला होता आणि आरोपींचा उद्देश आर्यव्रत म्हणजेच स्वतःचे संविधान आणि ध्वज असलेले हिंदू राष्ट्र आणि निर्वासित सरकार आणणे होता. दोन हजार अकरामध्ये केंद्र सरकारनं राष्ट्रीय तपास संस्थेची म्हणजे एन I एची स्थापना केली. त्यानंतर या प्रकरणाचा पुढील तपास जो आहे तो एन I एकडे सोपवण्यात आला आणि आरोपींविरुद्धचा खटला जलद गतीनं चालवण्यात आला आणि या खटल्याच्या सुनावण्या फक्त या खटल्यासाठी तयार करण्यात आलेल्या विशेष न्यायालयामध्ये चालवण्यात आल्या. तेरा मे दोन हजार सोळा रोजी एन I एनं एक पुरवणी आरोपपत्र दाखल केलं आणि मकोका अंतर्गत जे आरोप ह्या आरोपींवरती लावण्यात आले होते हे सगळे आरोप रद्द करण्यात आले. त्यात असं म्हटलं होतं की ए टी एसनं ज्या पद्धतीनं संघटित गुन्हेगारीचा कायदा लागू केला होता तो प्रश्नार्थक होता. एन I एनं असाही दावा केला की ए टी एसच्या तपासामध्ये त्रुटी आहेत. ए टी एस अधिकाऱ्यांनी स्फोटकाची सामग्री पेरल्याचा दावासुद्धा एन I एनं केला होता. केंद्रीय एजन्सीनं काही साक्षीदारांचे जबाब मॅजिस्ट्रेटसमोर पुन्हा नोंदवले. त्यांचे जबाब जे आधी ए टी एसनं आधीच नोंदवलेले होते हे जबाब पुन्हा या संस्थेनं या केंद्रीय संस्थेनं नोंदवून घेतले. नवीन जबाब ए टी एसनं नोंदवलेल्या जबाबांच्या पूर्णपणे विरुद्ध होते आणि त्यामध्ये साक्षीदारांनी असा सुद्धा दावा केला होता की राज्याच्या तपासकर्त्यांनी जबरदस्तीनं आणि त्यांना या प्रकरणामध्ये अडकवण्याची धमकी देऊन हे जबाब नोंदवले होते. सत्तावीस डिसेंबर दोन हजार सतरा रोजी खटल्याच्या या विशेष न्यायालयानं आरोपींच्या निर्दोष मुक्तता अर्जावरती निर्णय देताना एन I एचा युक युक्तिवाद जो आहे तो मान्य केला आणि या प्रकरणामध्ये मकोका लागू करता येत नाही. प्रज्ञासिंग ठाकूरचा या प्रकरणामध्ये सहभाग नसल्याचा एन I एचा दावा असूनही न्यायालयानं तिला आणि इतर सहा जणांना दोषमुक्त करण्यास नकार दिला आणि त्यांच्यावरती U A P A, I P C आणि स्फोटक पदार्थ कायद्याअंतर्गत खटला चालवला गेला. पुराव्याअभावी न्यायालयानं तिघांना दोषमुक्त केलं, तर राकेश धावडे आणि जगदीश म्हात्रे यांचा खटला हा शस्त्रास्त्र कायद्याअंतर्गत ठरवण्यासाठी वेगळा करण्यात आला. आरोप निश्चित झाल्यानंतर डिसेंबर दोन हजार अठरामध्ये खटल्याची सुनावणी सुरू झाली, जिथं एका आरोपीनं स्फोट झाल्याच्या आरोपांनाच आव्हान दिलं आणि मालेगावमधील अनेक जखमी साक्षीदारांना स्फोटात झालेल्या दुखापतींबद्दल न्यायालयात साक्ष देण्यासाठी मुंबईला जावं लागलं. सरकारी वकिलांनी तीनशे तेवीस साक्षीदारांची तपासणी केली आणि कॉल डेटा रेकॉर्ड आणि आवाजांच्या नमुन्यांसह तांत्रिक पुरावेसुद्धा दिले. आरोपपत्रात नमूद केलेल्या तीसहून अधिक साक्षीदारांचे न्यायालयासमोर साक्ष देण्याआधीच निधन झालं. त्यानंतर तब्बल एकोणचाळीस साक्षीदारांनी आपली साक्ष फिरवली. प्रज्ञा ठाकूरसह काही आरोपींनीही तपासादरम्यान ए टी एसनं आपला छळ केल्याचा आरोप केला होता. स्फोटातील पीडितांनी दिलेल्या लेखी युक्तिवादांसह संबंधित सर्वांचे युक्तिवाद सविस्तर ऐकल्यानंतर विशेष न्यायाधीश ए के लाहोटी यांनी एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा जो निकाल आहे हा निकाल राखून ठेवला होता, जो आता म्हणजे एकतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी येतोय. अर्थात सतरा वर्षांमध्ये बरंच पाणी पुलाखालून वाहून गेलंय. या प्रकरणामध्ये वेगवेगळे अँगल जे आहेत ते सुद्धा वारंवार समोर आले होते. आपल्याला सुद्धा मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतंय हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही जर Mumbai Takला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.